हाय सर्वांना, माझ्या मुलीचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त माझ्या दोन्ही बहिणी आणि मेहुणे आले होते. खरं तर यावर्षी वाढदिवसाला माझी बहीण मथुरा आली होती आणि आक्की तर दरवर्षीच येत असते. मग मी बहिणींना म्हटलं, चला आपण एक व्हिडिओ काढू आपली, आपण कशा छान तयार होऊन सजलोय तर एक व्हिडिओ काढू. आणि मग अशीच व्हिडिओ घेतली चालू चालू पटकन. वाढदिवस म्हटलं की जराशी धावपळच असते आणि खरं तर मी साडी काही घातलीच नव्हती, तर घालेल एका दिवशी. आणि पायनॅपलचा केक आणला होता माझ्या मुलीसाठी, तिने सिंपल ड्रेस घातला होता. आणि मग आजी बाबा या सर्वांसोबत तिने फोटो काढले थोडेसे, काही व्हिडिओज काढल्या. आणि मी हे सर्व काढत असताना माझे फोटोज मात्र खूप कमी आहे, खूप कमी व्हिडिओमध्ये मी आहे, कारण मी सर्व हे फोटोज आणि व्हिडिओज काढत होते. खरं तर माझ्या हे लक्षातच आलं नाही की मी ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे. आणि मग तिचा छानपैकी असा वाढदिवस झाला, ती खूप खुश होती. खरं तर या वाढदिवसाला ती नाशिकवरून आणली होती मी, कारण म्हटलं तिथे कसं मुलींमध्ये वाढदिवस साजरा करेल तर तिला फारसा आनंद वाटणार नाही. आणि दरवर्षी तिला वाढदिवस करण्याची एक वेगळीच उत्सुकता असते आणि आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी मी तिचा वाढदिवस करत आहे. आणि माझ्या बहिणी येतच असतात, कोणी नाही आलं तरी आमची आक्की मात्र येतेच तिला एक ड्रेस घेऊन. दरवर्षी आक्कीचा एक ड्रेस असतो किंवा घड्याळ असतं, काहीतरी गिफ्ट आक्की मोठा आणतेच आणि आईवडील पण असतातच. खरं तर ही व्हिडिओ मी अनेक व्हिडिओज फोटोज मिक्स करून एक छोटीशी तयार केलेली आहे, कारण त्या दिवशी खूप जास्त गडबड होती, सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या. आणि माझी दीदी मात्र खूप खुश होती, माझी बहीण तिला मोठ्या आनंदात तिला केक लावत होती, भरवत होती. माझ्या आईन त्या सगळेच जण असे खूप आनंदात होते. आणि छानपैकी आम्ही असं सेलिब्रेशन केलं छोटंसं घरातल्या घरामध्ये. आम्ही सर्व एवढे जण होतो सगळे. आणि मग त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. तर जेवण हे आम्ही हॉटेलमधूनच ऑर्डर केलं होतं, कारण आप्पांची तब्येत ठीक नसते ना, त्यामुळे हॉटेलमध्ये न जाता आम्ही घरीच ऑर्डर केलं. आणि मग सर्वजण असं जेवण करत होतो. हॉटेलमधून भरपूर पदार्थ मागवले होते वाढदिवसानिमित्त, कारण आप्पा काही हॉटेलमध्ये आले नसते. तर अशा पद्धतीने आम्ही घरच्या घरी असा छोटासा साजरा केला माझ्या मुलीचा वाढदिवस. आणि माझे भाऊ खूप लांब आहेत, त्यामुळे त्यांचं येणं शक्य नाही. तर बाय बाय सर्वांना.